प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्यातील कोकणगावमध्ये ॲम्ब्युलन्स आणि बसचा अपघात झाला. यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतीये, तर ॲम्ब्युलन्सचा चालक आणि नातेवाईक गंभीर जखमी झालेत असं समजतंय. आज रात्री 8च्या सुमारास हा अपघात झालाय. कोंची येथून एका व्यक्तीचा कुटे हॉस्पिटलमध्ये फोन आला की अपघात झाला असून तात्काळ ॲम्ब्युलन्स पाठवा. त्यानुसार कुटे हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स विंगर गाडी क्रमांक MH 17 AG 8002 ही पेशंटला घेण्यासाठी कोंची या ठिकाणी गेली. तर पेशंट सिरियस असल्यामुळं ही ॲम्ब्युलन्स पेशंटला घेऊन पुन्हा संगमनेरच्या कुटे हॉस्पिटलकडे चालली होती. त्यावेळी कोकणगाव या ठिकाणी आली असता ॲम्ब्युलन्स आणि बस क्रमांक MH 14 BT 3803 यांचा भीषण अपघात झाला. यामध्ये त्या पेशंटचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळतेय. तर ॲम्ब्युलन्सचा चालक आणि रुग्णाचे नातेवाईक हे सिरियस आहेत. त्यांना पुन्हा संगमनेर या ठिकाणी दवाखान्यात हलवलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.